नमस्कार शेतकरी मित्रांनो, नरखेडच्या बैल बाजारामध्ये बैलजोडीसोबतच तुम्हाला दुपदुपत्या गायासुद्धा तुम्हाला या ठिकाणी विक्रीस मिळणार आहे. बघा, भाऊनी या ठिकाणी त्यांची गाय विक्रीसाठी आणलेली आहे. गायीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो आहे. गाय किती लिटर दूध देते, गाय काय खाते, गायची किंमत काय, किती कमी होणार. नरखेडच्या या बैल बाजारामध्ये वेगवेगळ्या जातीच्या गायी आल्या आहे विकण्यासाठी. आधी संपूर्ण गाय तुम्ही पाहून घ्या. संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. दिवसाला गाय किती लिटर दूध देते, तिला खायसाठी काय घालतात आणि तिची किंमत काय आहे बघा. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
दिनेश मधुकर चौधरी.
दिनेश भाऊ चौधरी. कुठल्या गावचे?
नरखेड इथे.
नरखेड. गाय विक्रीसाठी आणलेली आहे का? काय म्हणते गायची खासियत? किती लिटर दूध देतात दिवसाला?
वीस लिटर, एकोणीस वीस लिटर दूध आहे तिला.
एकोणीस वीस लिटर दूध देतात दिवसाला, दोन टाईमला.
दोन टाईमला.
आणि काय किंमत काय ठेवलेली आहे?
किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. तर बघा शेतकरी मित्रांनो, चौधरी भाऊ यांची गाय यांनी विक्रीसाठी आणलेली आहे. एकोणीस वीस लिटर दिवसाला दूध देत आहे. गायची गाईचं स्वास्थ्य तुम्ही पहा, गायला बघा. चौधरी भाऊशी आपण चर्चा करूया, काय म्हणतात ते. भाऊ, कोणी आले का आतापर्यंत घ्यायला?
हो, पासष्ट पर्यंत मागितली होता.
काय म्हणाले मग? अच्छा, पण तुम्हाला परवडलं नाही, मग शेवटी किती द्याल मग तुम्ही?
नाही, सत्तरच्या वर तर काही बी देऊ मी.
अच्छा, सत्तरच्या वर तर किती पण चालेल, सत्तरच्या कमी नाही. तर हे बघा, भाऊ म्हणतात की सत्तरच्या कमी चालणार नाही, कारण की तुम्ही गायची स्वास्थ्य बघा, गाय बघा. अस्सी किंमत सांगितलेली आहे, एकोणीस वीस दिवसाला दूध देता येते. आणि दादा, काय काय खायला घालता तुम्ही गाईला?
हे मक्का चुन्नी, गवंडा चण्याचा कुटार.
म्हणजे सर्व गावरानी माल खातात नाही का?
गावरान.
आणि तुमच्याकडे एकच गाय का पुन्हा आहे आणखी?
नाही, चालू माझा धंदाच आहे गाई आणणं विकणं.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही दावण घेऊन येता, गाय असते.
प्रत्येक बाजारात गाय राहते आपल्या.
काटोलला पण जाता कधी कधी?
हो, जातो.
अच्छा, तर बघा ही गाय बघा. तुम्हाला जर ही गाय आवडली असेल तर नक्की भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो आहे. या भाऊशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नरखेडलाच ते राहतात. भाऊ, नरखेडला कोणत्या वार्डामध्ये?
हे महाजन विठ्ठल रुक्माई मंदिरापाशी.
महाजन विठ्ठल रुक्माई मंदिरापाशी. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर गाय आवडली असेल तर तुम्ही त्यांच्या घरीसुद्धा जाऊ शकता. नरखेड येथील महाजन विठ्ठल मंदिराजवळ त्यांचं घर आहे. समजा आज जर यांची गाय जर विकली गेली नाही तर तुम्ही त्यांच्या घरी संपर्क साधू शकता. हे बघा, संपूर्ण गाय पाहून घ्या आधी.
पंधरा दिवस टाईम आहे.
आणखी पंधरा दिवस टाईम आहे. ते प्रत्येक वेळेस दुसऱ्या दुसऱ्या बाजारात जातात गायला घेऊन.
तुम्हाला जर दुधांचा व्यवसाय करायचा, तुम्ही जर शेतकरी असाल, तुमच्या घरी आणखी एखादी गाय पाहिजे असेल तर तुम्ही नरखेडच्या या बैल बैल बाजारामध्ये या, तुम्हाला गायीसुद्धा मिळेल. आणि चौधरी भाऊशी तुम्ही संपर्क करा. आणखी त्यांच्याकडे वेगवेगळ्या गाय आहेत. भाऊ, मला सांगा, कुठल्या जातीची आहे गाय?
H F H F.
H M H F. बघा, भाऊनी सांगितलं आहे एच एफ जातीची ही गाय आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर मी भाऊचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो आहे, नक्की त्यांच्याशी संपर्क करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.